AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीचा मुद्देमाल घेऊन जाणाऱ्या चोरट्याचा पाठलाग करून जायखेडा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवार दिनांक 10 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस शिपाई अरुण वनसे, राकेश काळे हे रात्रगस्त करून सरकारी वाहनानं पोलीस स्टेशनला परत येत असताना त्यांना पिंपळनेर ताहराबाद रोडवरील राजस्थान हॉटेलजवळ स्विफ्ट गाडी MH 43 AF 2650 भरधाव वेगात जाताना दिसली. गाडीचे काचा काळ्या असल्यानं संशय आल्यानं त्यांनी गाडीचा पाठलाग करून गाडी ताहराबाद गावाजवळील मोसम नदी पुलावर थांबवत गाडीची पाहणी केली असता गाडीत कॉपर वायरचा बंडल दिसला. गाडीतील चालक आरोपी नईम बेग लियाकत बेग वयवर्ष 35 राहणार निजामपूर याला पोलिसांनी वायर बंडलची पावती कुठून आणली याबाबत विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं पोलिसांना संशय आल्यानं पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांना निजामपूर येथून चोरी केल्याची कबुली दिली. याबाबत निजामपूर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात स्विफ्ट गाडीचा वापर करून कॉपर वायर बंडल हे चोरीस नेल्याची माहिती मिळाल्यानं सदर गुन्ह्यातील एकूण 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल व आरोपी नईम बेग लियाकत बेग राहणार निजामपूर याला निजामपूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आला आहे.